नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी सुवंतन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे. आपल्या मुंबईमध्ये म्हणजे आपण आपल्या गावी जातो तेव्हा आपण म्हणतो की आपल्या गावची लोकं ती गाववाली आहेत किंवा आपण तिथले गाववाले आहोत. पण मुंबईमधले गाववाले जे आहेत ना, तो म्हणजे कोळी समाज, जो पहिल्यापासून मुंबईलाच होता, ज्यांच्या जागा वगैरे आहेत. आणि आताही आपण मुंबईमध्ये जे कोळी बांधवांची जी घरं आहेत किंवा ज्या वाड्या आहेत त्यांना आपण गाव म्हणूनच उल्लेख करतो, की जसं आमचं भांडूपचं ईस्ट आहे हे आपण त्यांना भांडूप गाव म्हणून ओळखतो. तर ह्या गाववाल्यांच्या म्हणजेच कोळ्यांची, आगरी कोळ्यांची जी लग्न पद्धत असते किंवा हळद पद्धत असते ही धमाकेदार असते. तसंच एक लग्न आज आपण अटेंड करायला चाललेलो आहोत. माझ्या मित्राचं लग्न आहे, खास मित्र आहे एकदा आपला, आणि लग्न हे मुरबाडला होणार आहे मुलीच्या घरी. तर आज आपण फुल रेडी होऊन निघालेलो आहोत. मी आहे बरोबर, राधिका आहे, अर्णवी आहे, फुल येल्लो येल्लो झालो आहे आज आम्ही सगळे. मंजी देतोय, माझा भाऊ आहे सुशांत, त्याच्यानंतर स्वप्नील आपल्याला जॉईन करणार आहे ठाण्यावरून. कदाचित आम्ही त्याच्या गाडीमध्ये पुढे कंटिन्यू करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला सुरुवात करूया आजच्या ह्या प्रवासाची. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत ठाण्याला. आता इथून भाऊ जॉईन करणार आहे आपल्याला आणि भाऊची गाडी येते समोरून त्या अर्टिगामध्ये. भाऊ आहे, भाऊची फॅमिली आहे, <clears throat> Sushant आहे बरोबर माझा भाऊ, मंजित आहे तिकडे. आणि आता आपण भांडूपवरून इथपर्यंत आलो. ट्रॅफिक खूप लागलेली, इथे पोचायलाच 2:45 झालेत. तर आता इथून मुरबाडपर्यंत कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. तर चला निघूया आता. भाऊ आणि दीप्ती, आता आपण सगळे जाणार आहोत. 2.5-3 तासाची रनिंग आहे. किती आहे?
3 तास तरी मिनिमम. आणि अजून एक सुसू ब्रेक पोरांचा.
3 तास ना. <laughs> पूर्ण आता गाडी फुल होणार आहे.
ए, मोबाइल बंद करो.
हे बघा,
मोबाइल नहीं चाहिए मुझे पीछे.
हा हा
बच्चा पार्टी, बच्चा पार्टी, हाय करो, हाय करो, हाय करो.
तर म्हणजे तो क्यों पीछे गया? तो आगे कैसे बैठेगा? हा, बैठ जाएगा तू.
स्वरा, ध्वनी, अर्णवी आणि मागे बघा आपले 3 फंटर मागे बसलेले आहेत. <laughs>
सुशांत, तुझा कोट इथे टाक.
5:45 झालेत, आपण पोहोचतोय डेस्टिनेशनला आणि जबरदस्त असा पाऊस सुरू झालाय आणि समोर व्ह्यू बघावा, म्हणजे वॉटरफॉल पण सुरू झाले डोंगरांमध्ये.
अरे वो मैं जीप लेके घूमता नहीं है क्या, लाल कलर का इधर आता.
आणि आपण लोकेशनच्या जवळ पोहोचलोय. सुंदर आहे गाव आहे पूर्ण हे बघा. आणि येतानाची व्ह्यू तुम्हाला दाखवले मी.
ए आहटची स्टोरी तर नाही होणार. Thank you.
5:17चं लग्नाचा मुहूर्त होता, आपण 6 वाजेपर्यंत पोहोचलोय. रस्ता एवढा काय खास नाही आहे इथे यायला आणि प्रॉपर असा बघा गाव आहे. गाडी पार्क केली आपण इथे. अरे पर कुठे चाललेत? हा जाऊ. कन्फर्म झालं बरोबर आलं म्हणून माणसं भेटलीत ओळखीची.
त्यांचं आयुष्य
नॉर्मल कपडे घालून आला असतं चाललं असतं ते.
संसार सुखाचा हो आणि संसार करण्यासाठी त्यांचे दोघांचे प्रेम कापसासारखे पांढरे होतील इतक्या देवानं
आमच्या ड्रायव्हरने आम्हाला खूप लवकर आणलंय. मस्त बेंजो वगैरे वाजतोय.
आयुष्य द्यावं.
आता ह्याच्यानंतर आम्ही शेत शोधणार आहोत. शेत.
ओम गुरुदेवाय जावाय यांचं म्हणणं ऐकलं का तुम्ही? काय म्हणाले ते?
हा
कालपर्यंत डोळ्यामध्ये तेल टाकून त्यांनी त्यांच्या लेकीला लहानाची मोठी केली, पण त्यांची लेक मोठी झाली हे त्यांच्या लक्षात आलं आणि जावाय म्हणून फार मोठा विश्वास त्यांनी तुमच्यावर टाकला आणि त्यांच्या काळजाचा तुकडा भांडूपमध्ये जाते, पण त्या भांडूपमध्ये जाऊन
काका होय काका, अरे कडक एकदम. कुठे गाव, कुठे गाव, कुठे? मस्त गावची फील आहे, पूर्ण गावची फिलिंग आहे इकडे. जबरदस्त. आता दिसणार ना, रात्री दिसेल. शेत भेटलेलं आहे आपल्याला, शेत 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 आहे इकडे. चला झाडाखाली.
आणि खरंच खूप सुंदर परिसर आहे. आणि आज वातावरण पण एवढं जबरदस्त झालं ना पावसाचं, त्यामुळे मी स्पेशली हा ब्लॉग बनवला आहे आज. हा बघा समोर डोंगर वगैरे, पूर्ण ग्रीनरी आणि समोरचा डोंगर काय जबरदस्त वाटतोय, म्हणजे एकदम वेगळाच शेप आहे त्याचा. हा तुला पण घेतोय. सबस्क्राईब केलंयस ना? सबस्क्राईब करायला लागेल. आणि झालं का सगळं?
हा, लग्न लागलं आता, कधी चालू?
हा, म्हणजे टाइमवर घेतलं एकदम.
हा, एकदम परफेक्ट. आम्ही लवकर आलो ना.
आणि आम्हाला लग्न मिस केलंय आम्ही, लग्न झालेलं आहे. गौरव माझा मित्र, हा आपला भांडूप गावातला बँजो ग्रुप आहे, म्हणजे भांडूप ईस्ट मधला. तर आम्हाला लागले भूक, काहीतरी खाऊन घेऊया. हे लग्न झालं, सगळ्यात जास्त भूक मंजितला लागले. मंजित खाया नाही का रात? 1:15 झाले, आता आपण जेवणार आहोत. काय खाऊनच नाही आलोय. मस्त छोले, हिरवे वाटाणे, डाळ भात, लोणचं, मिरची, जबरदस्त. आणि हे जेवायची मजा ना वेगळी असते गावात आलं की. चलो
जैसे ये किडनी बीन्स है ना, वैसे ही है. छोले जैसे खा के देखो, अच्छा लगेगा. हाँ, चलो राणा का मालूम है ना, हाथ ज्यादा फेंकता है.
हो क्या हो उधर ऑलरेडी गया है. आता मस्तपैकी जेवलोय आपण आणि आता चाललोय नवऱ्याला भेटायला, नवरा आणि नवरीला. रेकॉर्डिंग चालू आहे.
बघ, फुल व्हिडिओ शूट. <laughs> आता आपण जाऊया ना भेटायला वरती. दूधवाला भैया.
बंद कर दिया.
ए बरं ना, ए दिदे
सोरा इकडे सोरा. कोणावर टाकायची?
हे फुलं टाकायचे पैसे जास्त घेतो हा, चार्जेस जास्त.
चार्जेस. 1 2 3 ऍक्शन.
चालू झाला.
ए दीप्ती,
तर आजचा शूट इथे आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे या ब्लॉग नंतर. प्रिया ताईचा आणि
आंब
इकडे या गौरव दादाचा. तर बघा या ब्लॉगला तुम्हाला मी नंतर यांचं सिनेमॅटिक मी अपलोड करणार आहे नेक्स्ट. आणि बघा त्यांची बातचीत चालू आहे, काय कसं काय आता.
हे बीटीएस मिळालं नाही तर मराठी ब्लॉग आहे आपला, मराठीमध्ये बोल.
हा मराठी ठीक आहे, मराठीमध्ये बोलतोय मी. भूषण साईडला
हे आले सगळे
थांब ब्लॉग करू.
बंद कर, बंद कर. या हा, आमचा फोटो
जेवण वाढलं दादा.
एक मिनिट
चालू आहे रेकॉर्डिंग.
हे रे ते गोप्रो आहे बघितली बघ काढला. घे. 1 2 3 ऍक्शन.
एक मिनिट होल्ड होल्ड.
Photo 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 द्या, फोटो द्या सर.
इकडे समोर, इकडे बघा समोर.
तर आता गौरवला भेटलो, वरती जेवलो आणि आता परत थोडं गाडीच्या इथे जातोय, कारण परत अजून वरात निघायला वेळ आहे. तिकडे ना सुंदर गाव आहे एकदम.
तर मित्रांनो, आता आपण निघत आहोत इथून. संध्याकाळचे 8:30 वाजले. चल, संध्याकाळचे 8:30 वाजले, कारण इथून परत मुंबईला जायला आपल्याला 4 तास तरी लागतील. हेवीची ट्रॅफिक मिळू शकते. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. बेल आयकन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.